साठी उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर, या जिल्हा परिषद गटाचे
मंचावर उपस्थित व्हा.
या स्टेजवरील या जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद सदस्य ऋषिकेश आडसकर, आरक्षे सदस्य रामोद मेटके, असंभव सदस्य वावळ, पंचायत समितीच्या सदस्य रवताई, दुसऱ्या फुलेताई, रुपेशजी बोरगावकर, अशोक भोगसकर, धनंजय देशमुख, उषाताई चाटे, सुनीलाबा गलांडे, उदय काका, बाळासाहेब देशमुख, दगडू सावकार साहेब, डॉक्टर तांदळे साहेब, देवेंद्र शेटे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर, संपूर्ण चिंचोली जिल्हा परिषद गटातून आलेले व सगळ्या गटातून आलेले सर्व मतदार बंधू भगिनी, आज जिल्हा परिषदची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे आणि ही जिल्हा परिषदची निवडणूक या ठिकाणी होत असताना आगळी वेगळी अशी निवडणूक या ठिकाणी व्हायला लागलेली आहे. आतापर्यंत गेल्या 20 वर्षापासून मी बऱ्याचशा निवडणुका या ठिकाणी बघितल्या, या ठिकाणी बघितल्या, परंतु असली आगळी वेगळी मी निवडणूक बघितलीच नाही की जी निवडणूक निवडणूक आयोगानं सुरू व्हायच्या आधीच गेल्या 6 महिन्यापासून या ठिकाणी सुरू झाली आहे. म्हणजे निश्चितच हे कशाचं घोतक आहे, हे लोकशाहीचं घोतक आहे का काय, ह्या सुद्धा गोष्टी आपण या ठिकाणी समजल्या पाहिजे. कारण कुठल्याही निवडणुका लागल्या की त्या त्या पक्षाचे नेते प्रत्येक ठिकाणी सभा घेतात, आपल्या पक्षाचे विचार त्या ठिकाणी मांडतात, आपण गेलेल्या कामाचे विचार त्या ठिकाणी सांगतात. परंतु आज ही निवडणूक अतिशय वेगळ्या आणि चुकीच्या मार्गाने ह्या ठिकाणी चाललेली आहे आणि ही गोष्ट आता येणाऱ्या आपल्याला 16 तारखेला ह्या ठिकाणी थांबवायची आहे.
महिलांमध्ये जाऊ द्या.
गेल्या 10-11 दिवसापासून त्या प्रचाराची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे.
ह्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय मुंडे साहेबांनी काम केलं, ह्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय केशव बापूंनी काम केलं, ह्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय बाबुराव आडसकर साहेबांनी काम केलं, ह्या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय विमलताई मुंडेंनी काम केलं. आणि त्या त्या लोकांनी काम करत असताना आपल्या नावाचा ठसा ह्या जिल्ह्यामध्ये उमटिला आणि त्या माध्यमातून विकास कामं केले. परंतु आज आपण बघितलं असेल, या चिंचोली सर्कलमध्ये तर काय चाललंय मलाच कळलं नाही. नारायणराव आमच्या इथे बसलेले आहेत, अशोकराव किती आहेत. एकदा एक उमेदवार एकदा प्रचार सभा करून गेला की त्याची भेट 17 दिवसांनी होत असते. अशा निवडणुका आपण बघितल्या. पण ह्या ठिकाणी उमेदवार असाच गेला की लगेच दुपारी येतो, दुपारी गेला की लगेच संध्याकाळी येतो आणि संध्याकाळी गेला की लगेच रात्री कोणाला जाऊन भेटतो. ह्या निवडणुका आता इथून पुढच्या काळामध्ये चालणार नाही, कारण आपल्याला विकासाची लढाई या ठिकाणी करायची आहे. लोकशाहीमध्ये काम करीत असताना आपण या ठिकाणी विकासाचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आज बरेचसे रस्ते चाललेले आहेत, आज बरेचसे बोर घ्यायला लागलेले आहेत. इथल्या समोरच्या पार्टीच्या उमेदवाराने मला कळलं 80 बोर घेतले, त्याच्यातल्या 70 बोरला पाणीच लागलं नाही म्हणजे. आता आपलं पाणी लागेल कसं? शेवटी कुठलंही काम करताना आपण इमानदारीने काम केलं पाहिजे. कुठलंही काम करताना, उमेदवारांना प्रचार करताना त्या त्या पक्षाचं धोरण या ठिकाणी सांगितलं पाहिजे. याच्यासाठीची आजची ही निवडणूक होत असताना निश्चितच माझी सर्व मतदारांना विनंती आहे की एक वेळ चुकीचा उमेदवार जर निवडून गेला तर भविष्य काळामध्ये आपल्याला आपलं गाव, आपला समाज या ठिकाणी माफ करणार नाही. गेल्या 67 वर्षापासून बाबुराव आडसकर नाव या बीड जिल्ह्यावर काम करताय आणि त्याच माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही काम करत असताना स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव ज्या नात्रा गावातून सुरुवात झालं ते नाव त्यांनी या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये नेलं. नुसतं बीड जिल्ह्यामध्येच नेलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेलं आणि नुसते महाराष्ट्रामध्ये नेलं नाही तर संपूर्ण देशामध्ये नेलं. अशा माणसाचा हा जिल्हा आहे आणि ह्याच माध्यमातून आज आपल्याला या ठिकाणी विकासाचे काम करण्यासाठी आजची निवडणूक या ठिकाणी करायची आहे. बऱ्याचशा भूलथापा चाललेल्या आहेत. या ठिकाणी वेगवेगळे काम तर काहीच नाही, परंतु जसा तमाशाचा फड असतो तसा कार्यक्रम समाजच्या विरोधात चाललेला आहे. मागच्या वेळेस येवत्यात तमाशा होता, तिथली निवडणूक झाली की ती तमाशाचा फड उपटीला, पिसू वडगावमध्ये नेला, तिथला फड उपटीला, चिंचोलीत आणला. आता इथून पुढे कुठं जायची गरजच पडणार नाही. फक्त तुम्ही या ठिकाणी साथ देण्याची गरज आहे. आज या ठिकाणी काम करत असताना निश्चितच पंकजाताई ह्या गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी काम करायला लागलेले आहेत. आणि या काम करीत असताना बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलायचं काम आज त्यांच्या या ठिकाणी माध्यमातून होत चाललेलं आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांचं स्वप्न होतं. गेल्या 15 वर्षापासून मुंडे साहेबांना सातत्यानं आपल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवावर ह्या ठिकाणी कष्ट करून केंद्रामध्ये 48 पैकी 44 खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. ते फक्त सर्वसामान्य लोकांच्या जीवावर. आणि ते मुंडे साहेब केंद्रात मंत्री झाले, परंतु आपल्याला आणि त्यांना सुद्धा, त्यांचं सुद्धा हे विकासाचं स्वप्न होतं की सर्वसामान्य लोकांपर्यंत हा विकास या ठिकाणी गेला पाहिजे. सर्वसामान्य लोकांनी जी साथ मला ह्या ठिकाणी दिली, ती साथ मी त्यांना विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी देणार आहे. ह्या जिल्ह्यातील संपूर्ण रस्ते त्या ठिकाणी करणार आहे. ह्या जिल्ह्यातील संपूर्ण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करणार आहे. ह्या जिल्ह्यातील प्रश्न मी त्या ठिकाणी सोडणार आहे आणि बेरोजगारीच्या माध्यमातून ह्या ठिकाणी वेगवेगळे उद्योग ह्या ठिकाणी उभं करणार आहे. हे स्वप्न त्यांचं अधुरं राहिलं, परंतु नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाची निवडणूक घ्यायला लागली त्यावेळेस सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पंकजाताईचा झंझावात त्या ठिकाणी आला आणि त्याचंच फलित म्हणून आपल्या ह्या महाराष्ट्रावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी फडकलेला आहे. आज केंद्रामध्ये सरकार आहे, आज राज्यामध्ये सरकार आहे. त्या बीड जिल्ह्यावर या ठिकाणी आपल्याला सरकार आणायचं आहे. बीड जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी फडकवायचा आहे. त्याच्यासाठी ही चिंचोली जिल्हा परिषदचा मेंबर आपल्याला आज या ठिकाणी बीड जिल्हा परिषदवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकायचा असेल तर केज तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी होण्यासाठी आपण सर्वांनी 16 तारखेपर्यंत कळ काढायची आहे. बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी व्हायला लागलेल्या आहेत. पूर्वी ज्यावेळेस गुले काका वराती निघायच्या त्यावेळेस पोरं नाचायचे आणि वरातीचा पवा मारून यायचे, त्यावेळेस पोरं एकदा बिघडायचे. पण त्या वराती आता बंद झाल्या. नंतर शिवजयंती निघायची, त्याच्यामध्ये एक पोरं पवा मारून जायचे, परंतु ते सुद्धा आता शिवाजी महाराज मध्ये जरा थांबवा आता सगळे. आणि आज ह्या निवडणुका लागलेल्या आहेत. ह्या निवडणुका लागल्यानंतर पोरं बिघडायचं काम ह्या ठिकाणी चाललेलं आहे. एक पोरग बिघडलं, एक पोरग जर दारू पिऊन आलं तर त्याचे मायबाप रात्र रात्र ह्या ठिकाणी झोपत नाही. ते पोरग एकटं बिघडत नाही, दुसऱ्या दिवशी शेजाऱ्याला घेऊन जातं आणि त्याला सुद्धा फुकटची दारू पाजून आणतं आणि ती दोन पोरं मिळून अख्खी गल्ली आणि अख्खं गाव बिघडते. हे जर आपल्याला टाळायचं असेल तर ह्या निवडणुकीकडे आपण चांगल्या दृष्टीने बघण्याची गरज आहे. कुणीही आपल्याला पार्टी दिली त्याची पार्टी खाऊ नका, कुणीही दारू पाजली त्याची दारू पिऊ नका. एक वेळेस मतदान कमी पडेल परंतु पोरं व्यसनाधीन झाले नाही पाहिजे. या गोष्टीचा आपण येणाऱ्या काळामध्ये विचार करणं गरजेचं आहे. कारण निवडणूक लढवीत असताना त्या त्या पक्षाचे विचार आपण त्या ठिकाणी मांडणं गरजेचं आहे. निवडणूक लढवीत असताना कोणता पक्ष सत्तेवर आल्यानंतर आपल्या गावापर्यंतचा विकास करील त्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि गेल्या 2 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार हे शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी काम करायला लागलेलं आहे. न भूतो न भविष्य 907 कोटी रुपयाचा पीक विमा एकट्या बीड जिल्ह्याला मागच्या 4 महिन्यापूर्वी मिळाला आहे आणि तो विमा गेल्या 40 वर्षामध्ये कधी तो पीक विमा मिळाला नाही असा पीक विमा मिळाला आहे. आणि तो पीक विमा फक्त ह्या राज्याच्या मंत्री, आपल्या पालकमंत्री पंकजाताईच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला आहे आणि त्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण ह्या ठिकाणी विचार करायचा आहे. 2 वर्ष दुष्काळ होता, 2 वर्षामध्ये आपल्याला दोनदा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनुदान मिळाले, ह्याच्यासाठीची ही निवडणूक आहे.
हे निवडणूक स्वामी उभारला म्हणून गोम्याला मतदान करायचं, गावातला एका पार्टीतला माणूस इकडे गेला म्हणून तिकडे जायचं, ह्याच्यासाठीची ही निवडणूक नाही. ती निवडणूक तुमची ग्रामपंचायतची निवडणूक आहे. पण ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला ह्या ठिकाणी काम करीत असताना जे सरकार पुढचं 3 वर्ष ह्या ठिकाणी काम करणार आहे त्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांनी ज्यावेळेस खासदार झाले, गेल्या कित्येक वर्षापासून आपला हा रस्ता चिंचोलीमाळी, सारुकवाडी, हातगाव, डोका, सातेफळ हा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून मागच्या सरकारनं केला नव्हता. पण मुंडे साहेब ह्या ठिकाणी आल्यानंतर तो रस्ता करण्याचं काम त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं आहे. आणि आज त्याच पद्धतीचं काम पंकजाताईच्या माध्यमातून ह्या ठिकाणी चाललेलं आहे. रस्त्याचे जाळे ह्या ठिकाणी आलेले, कितीतरी कोटी रुपयाचा निधी, जो कोटी आपल्याला नाव सुद्धा घेता येणार नाही एवढ्या कोटी रुपयाचा निधी आज या ठिकाणी यायला लागलेला आहे. आपल्याला ह्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजना करायच्या, आपल्याला ह्या ठिकाणी 132 केव्ही सारखे मोठमोठे सबस्टेशन ह्या ठिकाणी करायचे आणि ह्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. आज काय चाललेलं आहे, समोरचा उमेदवार गेल्या 4 महिन्यापासून या ठिकाणी उभारलेला आहे. कुठल्या तरी गावात रस्ता करतो, त्या लोकांकडून वदवून घेतो की मी तुम्हाला मतदान करणार आहे, पण.